हाय फ्रेंड्स, आज काही टेम्पल ज्वेलरीच्या डिझाईन्स तुम्हाला दाखवत आहे. लग्न समारंभ, सण वार यामध्ये वापरणाऱ्या हा एक डिझाईन्स खूप छान आहे. महिलांसाठी जबरदस्त असणारा हा पीस आहे, खूप छान दिसतो. यामध्ये गळ्यातला हार आणि हा कानातले दोन्ही पण भेटून जाईल. सेम डिझाईनचे कानातले भेटतील यामध्ये. कानातले पण खूप छान आहेत, दोन्ही दाखवतो तुम्हाला. सोबतच त्याचे मोरसेच कानात येतील, मोर पेंडंट प्लस मोरसे कानातले. हा भेटेल तुम्हाला फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयाला. ग्राहकांसाठी एक नम्र विनंती आहे की कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही. तुम्हाला जर हवे असेल designs, online payment, first payment payment करायचं आणि नंतर तुम्हाला प्रॉडक्ट पाठवलं जाईल. कारण प्रॉडक्ट पाठवण्यासाठी खूप काही मेहनत असते जी तुमच्या लक्षात येत नाही. पॅकिंग असतं, पार्सल असतं, तुमच्यापर्यंत आल्यानंतर त्याचा जो काही खर्च असतो तो आम्हाला पे करावा लागतो अगोदरच. पुढची डिझाईन्स पाहून घ्या. हे जे डिझाईन्स आहे साडेपाचशे रुपयात, कानातले पण खूप छान आहेत. डिझाईन्स तुम्हाला दणदण दाखवत चालतो मी, तुम्ही फक्त पाहत राहा. आणि हां, जी डिझाईन्स तुम्हाला पसंत पडेल त्या डिझाईनचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला ती डिझाईन पाठवून द्यायची आहे. तोच पीस तुम्हाला घरपोच पाठवला जाईल. पुढची डिझाईन दाखवतो. छान डिझाईन, प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला कानातले भेटून जातील. डिझाईन पाहून घ्या. छत्तीस इंच लांबमध्ये असणारा हा पीस आहे, खूप छान आहे. पाच मणी आहेत, मोगरा चेन आहे, लांबी छत्तीस इंच आहे. याच डिझाईनमध्ये कानातले पण खूप छान आहेत. कानात त्याच्यामध्ये झुंबर येतील. झुंबरचा हा प्रकार पाहून घ्या, खूप छान आहे. लग्न समारंभामध्ये जबरदस्त दिसणारा हा प्रकार आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो. टेम्पल ज्वेलरीमध्ये नवीनच आलेला हा प्रकार आहे. बेस्ट पीस आहे. मोती लागलेले आहेत, वरती मणी आहेत, मण्यांची ही माळ आहे. छत्तीस छत्तीस इंची लांबमध्ये असणारी ही माळ आहे. छान प्रकार आहे. रेट असणार आहे आठशे रुपये. सोबतच मॅचिंग कानातले पण दाखवतो त्याचे, कानातले पण खूप छान आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. सेम डिझाईन तुम्हाला घरपोच पोहोचती केली जाईल. पुढचा एक पाहून घ्या. बेस्ट पीस आहे, पेंडंटमध्ये आहे. पेंडंट आणि वाटी दोन्ही प्रकारामध्ये आपल्याकडे डिझाईन्स अवेलेबल आहेत. मोगरा चेन, खाली बेस्ट प्रकारात मणी लागलेले आहेत. कानातले पण खूप छान आहे त्याचे. temple jewellery म्हटल्यानंतर चॅलेंज नाही, खूप छान अशी डिझाईन्स असते. कुठल्याही ड्रेसवरती, साडीवरती तुम्हाला ही उत्तम दिसून येते. पुढचा एक प्रकार दाखवतो. दुकानदारांसाठी एक नम्र विनंती आहे की हा जो रेट आहे हा दुकानदारांसाठीचा नाही.
वाटीमध्ये आहे, मोठी वाटी आहे. मोगरा चेन वाटी, वाटीला खाली बेस्ट असे मणी लागलेले आहेत. रेट असणार आहे साडेपाचशे रुपये. कानातले पण खूप छान आहे त्याचे, छान दिसतात. पुढचा एक प्रकार दाखवतो. जवळजवळ दहा ते बारा डिझाईन्स यामध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. कुठलीही डिझाईन सांगा, तुम्हाला भेटून जाईल. बऱ्याच वेळेस काय असतं, सणवारामध्ये स्टॉक राहत नाही, मग अशा वेळेस तुम्ही लेट केल्यानंतर डिझाईन्स तुम्हाला भेटेल किंवा नाही सांगता येत नसतं. डिझाईन्स कधी कधी संपून जातात. याच्यावर पण कानातले छान आहेत, झुंबर आहेत कानात याच्यावरती, बेस्ट पीस आहेत, छान आहेत एकदम. पुढचा एक प्रकार दाखवतो. temple jewellery मधला हा एक खूप छान प्रकार आहे, बेस्ट एकदम. लक्ष्मीचे सिम्बॉल आहे, खाली मोती लागलेले आहेत, मोगरा चेन आहे, छत्तीस इंची लांबीमध्ये आहे. झुंबर पण खूप छान दिसतील याचे, बेस्ट झुंबर आहेत, लग्न कार्यामध्ये खूप छान दिसतात. पुढचा एक प्रकार दाखवतो. पेंडंट मधला हा प्रकार आहे, खाली मणी लागलेले आहेत मोतीमध्ये, मोगरा चेन, पेंडंट प्लस कानातले, साडेपाचशे रुपये. कानातले पण दाखवतो तुम्हाला. प्रत्येक पीसवर जसं तुम्ही पेंडंट पाहता त्याच प्रकारे तुम्हाला कानातले भेटून जातील. प्रत्येक पीसचे जशाच तसे कानातले भेटतील. पुढचा एक प्रकार पेंडंट मधला, खूप छान असं पेंडंट आहे, छत्तीस इंची मध्ये बेस्ट पीस आहे. लटकन खूप छान आहे, सॉफ्ट लटकन आहे. कलर कॉम्बिनेशनचा विचार जर केला तर खूप छान आहे, लग्न कार्यामध्ये खूप छान दिसतं मस्त एकदम. साडेपाचशे रुपये रेट भेटून जाईल तुम्हाला. कानातले पण पाहून घ्या, कानातले पण खूप छान आहे त्याचे, झुंबरमध्ये बेस्ट पीस आहे. पुढचा एक प्रकार दाखवतो, हा एक पाहून घ्या, साडेपाचशे मध्येच असणारा हा एक पीस आहे. वाटी खूप छान वाटी आहे, कानातले पण याचे जशाच तसे कानातले येऊन जातील. कानातले पण दाखवतो तुम्हाला, छान आहेत कानातले पण, बेस्ट पीस आहेत. पुढचा एक प्रकार दाखवतो, जस्ट आलेला हा प्रकार आहे. हा भेटेल तुम्हाला आठशे रुपयात, छत्तीस इंच लांबमध्ये आहे, खाली मोती लागलेले आहेत. व्हिक्टोरिया पॅटर्न मध्ये थोडासा दिसणारा हा पीस आहे. व्हिक्टोरियाला सध्या खूप डिमांड आहे, त्यामध्ये असणारा हा पीस आहे. पण फक्त चेन वेगळी आहे, पेंडन्सला लुक वेगळा आहे, पण पॅटर्न व्हिक्टोरिया पॅटर्न आहे. रेट असणार आहे आठशे रुपये फक्त. अजून एक पीस दाखवतो, कस्टमरला एक नम्र विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेस्ट पीस आहे, साडेपाचशे रुपये. सोबत मॅचिंग कानातले, कानातले पण खूप छान आहेत त्याचे. दुकानदारांसाठी तर पर्वणीच आहे. भरपूर अशा डिझाईन्स दुकानदारांना पाहायला भेटत आहेत. बरेच दुकानदार या व्हिडिओला शेअर करतील, डिझाईन्स मागवण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला डिझाईन्स वगैरे भेटून जातील, काही अडचण नाही. भरपूर प्रकारमध्ये आहेत. Okay, thank you.